ब्रेकिंग बातमी Nagpur मधून. Nagpur जिल्ह्यामधील भिवापूर इथं लग्नाच्या जेवणामधून नातेवाईकांना विषबाधा झालेली आहे. लग्नाचं जेवण करून आल्यावर शंभर नातेवाईकांना विषबाधा झाल्याची माहिती आहे. जेवण झाल्यानंतर रात्रभर उलट्या आणि तापाचा त्रास या लोकांना होत होता आणि बत्तीस रुग्णांवर सध्या उमरेड इथं उपचार सुरू आहेत. अनेकांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती. तीन रुग्णांना Nagpur ला रेफर करण्यात आलेलं आहे आणि गुरुवारी भिवापूर इथं तिलक वाघमारे यांच्या मुलीचं लग्न होतं आणि याच लग्नामध्ये ही विषबाधा झाली आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे का? काय समोर आलाय आणि आता या रुग्णांची प्रकृती कशी आहे?
श्रद्धा, गुरुवारी स्थानिक म्हणजे Nagpur जिल्ह्यातील भिवापूर तालुक्यामध्ये स्थानिक जिचकार सभागृह येथे तिलक वाघमारे यांच्या मुलीचे लग्न होते. वराडी आणि आपतेष्ट मंडळींनी जेवण केल्यानंतर लग्नातील जे शिल्लक अन्न असतं ते वधू मंडळींनी घरी आणलं. रात्रीला हेच अन्न खाऊन सर्व झोपी गेले. त्यानंतर अनेकांना रात्रभर हगवण, उलट्या आणि तापाने बेजार करून सोडले होते. त्यानंतर नाग भिवापूर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये सुमारे बत्तीस जण हे ऍडमिट करण्यात आले उपचारासाठी, तर तीन लोकांना Nagpur च्या शासकीय रुग्णालयामध्ये रेफर करण्यात आलेलं आहे. सध्या त्या सर्वांची प्रकृती जी आहे ती स्थिर असल्याची माहिती मिळते. जवळपास हे बत्तीसच नसून शंभर एक जणांना या अन्नातून बाधा झाल्याचं समोर आलेलं आहे. नेमकी ही बाधा अन्नातून झालेली आहे की पाण्यातून झालेली आहे याचा तपास आता आरोग्य विभागाचे अधिकारी करत आहेत आणि त्यासाठी लग्नातून जे वाचलेलं अन्न होतं ते आणि पाणी याचे नमुने घेऊन प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहे. त्यामुळे नेमकं ही बाधा कशामुळे आणि कुठून झाली हे या जे तपास होईल आणि चौकशी होईल त्याच्या अहवालानंतरच कळेल.
अगदी
श्रद्धा.
अपडेट घेत राहू जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.